आमदार अर्जुन खोतकर आणि माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांनी एकत्र यावं, जालन्याच्या डबल जिन भागातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची इच्छा. डबल जिन भागाचं नाव शिवनेरी नगर नामकरण फलकाचं आमदार अर्जुन खोतकर, माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांच्या हस्ते संपन्न. आमदार अर्जुन खोतकर आणि माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांनी एकत्र यावं अशी इच्छा जालन्याच्या डबल जिन भागातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. डबल जिन इथं आज दिनांक 19 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान आमदार अर्जुन खोतकर आणि माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांच्या हस्ते डबल जिन भागाचं शिवनेरी नगर नामकरण फलकाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार अर्जुन खोतकर, रिपाईचे मराठवाडा अध्यक्ष ब्रह्मानंद चव्हाण, माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भास्करराव दानवे, माजी नगराध्यक्ष गणेश राऊत, राजेश राऊत, भाजपचे महिला जिल्हाध्यक्ष संध्या संजय देठे, आशिष पाचफुले, मराठा महासंघाचे युवक जिल्हाध्यक्ष शैलेश देशमुख आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी खोतकर आणि आंबेकर यांनी पुन्हा एकत्रित यावे अशी इच्छा बोलून दाखवली आहे. अर्जुन खोतकर आणि भास्कर आंबेकर दोन्ही राजकारणी महाविद्यालयीन जीवनापासून एकमेकांचे सहकारी असून दोघांनी राजकारणात एकत्रितपणे काम पाहिलंय. मात्र मधल्या काळामध्ये शिवसेनेत फूट पडली आणि एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या. आमदार अर्जुन खोतकर यांनी शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला तर आंबेकर हे उद्धव ठाकरे सोबतच राहिले. मात्र आता दोन्ही जुन्या सहकाऱ्यांनी पुन्हा एकत्रित यावे अशी मागणी जालन्याच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
माझ्यासह आपल्या सर्वांसाठी अत्यंत आनंदाचा आणि अत्यंत अभिमानाचा दिवस आहे. संध्या देठे आणि आपण जो काही ठराव महानगरपालिकेमध्ये, नगरपालिकेमध्ये मांडला आणि या परिसराला आपण एक ऐतिहासिक अशा प्रकारची पार्श्वभूमी असणारं नाव, ज्या नावाशी तुमची आमची अस्मिता जोडल्या गेलेली आहे, ज्या नावासोबत तुम्ही आणि आम्ही सर्व अत्यंत खोलवर जोडल्या गेलेलो आहोत, अशा नावाचा प्रस्ताव आपण या ठिकाणी ठेवला आणि हा प्रस्ताव मान्य करून घेऊन आज या ठिकाणी या नगराचं, या परिसराचं नाव आपण या ठिकाणी शिवनेरी नगर ठेवतो, ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं संध्या आणि तिचे सर्व सहकारी या सर्वांना मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो की आपण आपल्या आयुष्यामध्ये किती रस्ते केले, किती नाल्या केल्या, किती काय केलं हे तर महत्वाचं आहेच, परंतु चिरकाल येणारे अनेक वर्ष जोपर्यंत हे नगर आहे, जोपर्यंत हे नामकरण आहे, तोपर्यंत या नामकरणचा प्रस्ताव हा संध्याने ठेवला. हे असं चिरकाल लोकांच्या लक्षात आणि सर्वांच्या स्मरणामध्ये या ठिकाणी राहील. आणि जेव्हा केव्हा या नावाची पार्श्वभूमी निघेल त्या सर्व वेळेला आपला हा निश्चितपणे उल्लेख होत राहील. खरं तर या नावाने इतिहास निर्माण केला. ज्या शिवनेरी गडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या शिवनेरी गडावरच्या सुपुत्राने या संपूर्ण देशामध्ये एक वेगळं राज्य कारभार नीती असेल किंवा आदर्श राजा असेल, आदर्श न्याय पद्धती असेल, या सर्व आदर्श तुमच्या आमच्या समोर या ठिकाणी घालून दिलेले आहेत. त्यामुळे तुमच्या नगराला आता शिवनेरी नाव पडतं तर तुमचीही जबाबदारी वाढते प्रत्येकाची, की ज्या पद्धतीनं कारभार तिथे झाला त्याच पद्धतीनं कारभार आपल्या परिसरातून अपेक्षित आहे. नाव शिवनेरी आपण ठेवलं नाही तर काहीतरी चुकीचं झालं. जसं आता वकील साहेब म्हटले की माझ्या समोरच्या ओपन प्लेसमध्ये काही उडानटप्पू पोरं बसतात, दारू पितात, काहीतरी हे करतात. आता इथे नागरिक, सजग नागरिक म्हणून ती जबाबदारी तुमची आहे. असे काही लोक असतील तर निश्चितपणे प्रशासन असेल, आम्ही असेल, आम्हाला कळवणं आणि त्यातून मार्ग काढणं. तुम्ही आज ही गोष्ट माझ्या लक्षात आणून दिली. मी निश्चितपणे या भागातले जे आहेत PI Mane त्यांच्याशी बोलेल आणि वर SP पातळीवर सुद्धा बोलेल की अशा प्रकारच्या कारवाई या परिसरात होतात. तुम्ही दोन चार लोकांना धडा जर शिकवला तर पुन्हा कोणाची हिंमत त्यामध्ये काही करण्याची होणार नाही. या संदर्भात भास्कररावपासून तर आपण सर्वांनी ही सूचना केली. निश्चितपणे मी पोलीस दलाला या संदर्भातल्या सूचना देईल आणि आपल्याकडं गस्त असेल, आपल्याकडं सिव्हिलमध्ये फिरणारे माणसं असतील, ते निश्चितपणे या भागात पाठवू आणि त्या संदर्भाने कारवाई निश्चितपणे करायला लावू. तुम्ही निश्चिंत राहा. भास्करराव, लोक का आपल्याला वेगळं समजतात मला काही कळतच नाही. आम्ही वरून काही जरी असलो तरी आतून एकच येतो. बघा राजू शेठ किती जोराने असते, त्यांना सत्य माहिती आहे.
पक्ष जरी वेगळा असला, बंडे किंवा संजू, भावना तुमच्या निश्चितपणे आहेत. आम्हालाही वाटतं दोघालाही की यार काय आपण इतकं परिवार म्हणून आपण राहिलो आणि पक्ष आला की सर तुम्हाला तिकडं जिंदाबाद, आम्हाला इकडं जिंदाबाद करावा लागतो. तर आमच्या हे व्यासपीठावरचे बसले जिजापासून तर बरोबर जिजा कधी आड पक्ष येत नाही आमच्या संबंधामध्ये. चव्हाण साहेब, तुम्हाला सांगतो, जिजाच्या घरामध्ये माझा फोटो लावलेला आहे बांदरग्या पाटलाच्या घरात. ज्यावेळेस रावसाहेब फाटलं तर माझं फाटलं. भारतीय जनता पक्षाचे लोक त्यांच्या घरात गेले आणि फोटो कशा ठेवला म्हणे. ते मी मरेपर्यंत तर काढणार नाही. हे तुमचं त्यांचं आत बाहेर काही होऊ नये, मी मरेपर्यंत हा फोटो काढणार नाही. म्हणजे अशा पद्धतीचे सुद्धा तिकडं जरी असले तरी आपल्यावर प्रेम करणारे, इकडं जरी असलं तरी तिकडं प्रेम करणारे लोक अनेकदा आपण या ठिकाणी बघतो. आणि शेवटी माणुसकीच असते ना खरं. आपण या संदर्भाने निश्चितपणे या परिसरातल्या काही विकास कामाच्या संदर्भामध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न निश्चितपणे मला करा, मला माझ्या कानावर टाकायचा प्रयत्न करा. संजय संध्या सातत्याने सांगत असते, अत्यंत कार्यशील आहे. पुढं काही काळी जरी पडली या परिसरामध्ये, काही लोक सगळं झोपेतच असतात, त्यांना कळत बी नाही. पण यांना कळत बी, हे निपटून बी टाकतात, विषय संपून बी टाकतात. एवढा जागरूक का भास्करराव, एवढा जागरूक संजय आहे. आणि खरं तर आपल्या काही काही लोकांना तर आपल्या घरात काय चाललं हे कळत नाही, पण आपल्या परिसराच्या प्रती एवढं जागरूक राहणं, आपल्या नागरिकांच्या प्रती एवढी जागरूकता दाखवणं, हा एक निश्चितपणे चांगला भाव तो आपण जपला पाहिजे. अशी माणसं आपण जपली पाहिजे की जी आपल्यासाठी रात्रंदिवस उभा राहतात, आपल्यासाठी रात्रंदिवस पळतात, आपल्यासाठी काम या ठिकाणी करतात. त्यामुळे अशी माणसं आपण जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी करावा. खरं तर यावेळेस आपण मला जपलं, माझ्या पारड्यामध्ये भरभरून टाकलं आपण यावेळेस. मी आपल्या सर्वांचे आभार तो मानतोच. खूप मोठी मदत आपण मला यावेळेस, कदाचित या निवडणुकीत मी आपल्यापर्यंत पोहोचलो असेल, नसेल पोहोचलो, पण तरी आपला परिवारातला म्हणून तुम्ही जी काही मदत मला या निवडणुकीमध्ये केली त्या माध्यमातून मी खरं तर आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. भास्करराव, राजशेठ, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका दोघं, पण आता केंद्रामध्ये सरकार आपलं रहस्य, राज्यामध्ये सरकार आपलं आहे, खाली आमदार मी आहे, आता महानगरपालिका कोणाकडे देणार तुम्ही?
एखादी सत्ता आमची.
तर आपण ठरवू नंतर. आता ही सत्ता आमच्याकडे द्या, कारण की काय होतं माहिती आहे का, आता प्रशासन, आता आम्हाला ठराव घ्यायला काही अडचण नाही, पैसे आणायला काही अडचण नाही. आता समजा इतर पक्षाची महानगरपालिका आली तर आम्हाला ठराव घ्यायला अडचण होईल ना, विकास कामं करता येणार नाही. संजू, तेच सांगायचा प्रयत्न करतो भास्कर मी तुम्हाला.
त्यामुळे आता महानगरपालिका आमच्या ताब्यात द्या, त्यामुळे कामं चांगले होतील आणि गती कामाला येईल. रस्ता आपण मिळून करू, तुम्हाला सोडून नाही करणार आपण. तुमच्या असं काय रावसाहेब, महानगरपालिकेमध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह चित्र दिसेल. हा, हरिभाई तर जोडीला आहेच ना आमच्या.
इकडे येऊन सत्ता घेऊन टाका लागलं तर.
हा, 100%. काय आमचं काय म्हणणंच नाही, आजच जाहीर करून टाकतो. त्यामुळं निश्चितपणे त्या गोष्टी होतीलच. परंतु या परिसरामध्ये सातत्याने भास्कररावच्या माध्यमातून आमचं येणं जाणं, बाकी इतर सर्व नातेसंबंधाच्या माध्यमातून आमचं येणं जाणं, हे कायम या परिसरात राहिलं. शेष महाराज बाजूला गोंदीकर होते, यांच्या माध्यमातून सातत्याने येणं जाणं, माझा मित्र नंदू जेटल्या बाजूला राहतो, त्यांच्या माध्यमातून सातत्याने येणं जाणं, या सर्व गोष्टी आपण खरं तर या रोडला त्यांच्या मिसेसचं नाव दिलं, बरोबर आहे, पुढं पुढं दिलं, त्यांच्या मिसेसचं नाव दिलं, अंजली जेटले म्हणून नाव दिलं. हो, त्यामुळं आता या सर्व भागाशी आपण जोडल्या गेलेलो आहोत. आज या ठिकाणी संजय आणि संध्या, मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देईल की आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी एक ऐतिहासिक नाव आपण या ठिकाणी या.